जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या पुनर्वसनासंदर्भात धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी तसेच मलकापूर तालुका शाहूवाडी येथील नगर परिषद हद्दीतील गायरान गट क्रमांक 68 वरील अतिक्रमण नियमानुसार नियमित करून प्रॉपर्टी कार्ड वितरणासंबंधी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक नागरिकांच्या पुनर्वसन प्रक्रियेला गती देणं, त्यांचे हक्क सुनिश्चित करणं आणि नगर परिषद क्षेत्रातील प्रलंबित प्रश्नांना नियमानुसार तोडगा काढणं या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. या बैठकीस महसूल व पुनर्वसन विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या पुनर्वसनासंदर्भात लवकरात लवकर धोरणात्मक निर्णय घ्यावा तसेच मलकापूर येथील नगर परिषद हद्दीतील गायरान गट क्रमांक 68 वरील अतिक्रमण नियमानुसार नियमित करून प्रॉपर्टी कार्ड लवकरात लवकर वितरित करावी अशी मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली. माननीय महसूल मंत्री यांनी दोनही प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावणार असल्याचं सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.